मुंबईच्या घाटकोपर पश्चिम येथील अमृतनगरमध्ये मुंबई राष्ट्रवादी शहर काँग्रेसच्या सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत प्रमुख वक्ता म्हणून शरद पवार यांनी उपस्थित युवकांसोबत सध्याच्या परिस्थितीवर चर्चा केली. त्यांनी सिंधुदुर्ग येथील ताज्या घटनांवर टीका केली आणि सरकारच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित केले. या सभेत शरद पवार सोबत जितेंद्र आव्हाड, नवनिर्वाचित खासदार संजय दीना पाटील, ॲडव्होकेट अमोल मातेले, शिवसेना घाटकोपर पश्चिम विभाग प्रमुख सुरेश पाटील आणि हजारो राष्ट्रवादी शिवसेना समर्थक उपस्थित होते. सभादरम्यान उपस्थितांचे उत्साहपूर्ण समर्थन आणि विचारविनिमय पाहावयास मिळाले.
की काही ठराविक लोकांना नोकऱ्या मोकळ्या करायच्या आणि खेड्यापाड्यातल्या आलेल्या तरुण मुलांना, ज्यांच्या घरी कुणी शिक्षण घेतले नाही, तो कष्टाने पदवीधर झाला, त्याला नोकरी देण्याच्यासाठी सत्तेचा वापर आजचे राज्यकर्ते करत नाही. आणि म्हणून हे राज्यकर्ते तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करणारे नाहीत. नरेंद्र मोदी सांगतात की शरद पवारांचे माझे संबंध फार चांगले. त्यांनी एका ठिकाणी भाषण केले. शरद आलं कोण? नरेंद्र मोदी. यांचा हातही मोठा गमतीचा, त्याचा हात जिथं लागला तिथं काहीतरी उलटं सुलटं होतं आणि त्यामुळं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांचा हात लागला, काय व्हायचं ते झालं. शिव छत्रपती आज जगामध्ये युगपुरुष म्हणून ओळखले जातात. राज्य अनेकांना मिळाले, या देशात राजे अनेक होऊन गेले. औरंगाबादला देवगिरीला यादव राजे होऊन गेले, दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य येऊन गेलं, राजस्थानमध्ये राजपूतांचं राज्य येऊन गेलं, महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य केलं, पण जसं मोगलांचं राज्य ओळखलं गेलं, यादवांचं राज्य मालवणचं नाव घेतले. शिवछत्रपतींचा पुतळा तो पडला, पडू कसा शकतो? जे आता जितेंद्र सांगितलं ते खरं आहे. अनेक ठिकाणी पुतळे आहेत. आज आम्ही सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारकावरनं गेटवे ऑफ इंडियाच्या पुतळ्यावर गेलो आणि शिवछत्रपतींच्या समोर नतमस्तक झालो. आम्हा लोकांच्या बरोबर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले होते, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे होते आणि हजारोच्या संख्येनं तरुण पिढी होती, आमच्या आया बहिणी सुद्धा होत्या. अस्वस्थ होते.